बडनेरा विकास समितीच्या वतीने मोफत नेत्ररोग तपासणी शिबिर व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन जुनी वस्ती परिसरातील एम ए हार्डवेअर येथे करण्यात आले होते. या शिबिराचा चारशे पन्नास रुग्णांनी लाभ घेतला. बडनेरा येथील बडनेरा विकास समितीच्या वतीने जुनी वस्ती परिसरातील एम ए हार्डवेअर येथे मोफत नेत्ररोग चिकित्सा शिबिर व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर तसेच मधुमेह, रक्तदाब व सामान्य आजार तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात डॉक्टर गोळे नेत्र हॉस्पिटलच्या डॉक्टर्स व कर्मचाऱ्यांनी सेवा देऊन चारशे पन्नास रुग्णांवर उपचार व तपासणी केली. बडनेरा विकास समितीचे अध्यक्ष तथा सामाजिक कार्यकर्ते अशफाक अहमद ठेकेदार व त्यांच्या सहकाऱ्यांनी या शिबिराचे आयोजन केले होते. या शिबिरामध्ये नेत्र तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया नंतर रुग्णांना मोफत औषधाचे वाटप करण्यात आले. बडनेरा विकास समितीच्या वतीने आयोजित मोफत शस्त्रक्रिया शिबिरामुळे शेकडो गरीब रुग्णांना लाभ मिळाल्यामुळे आनंद व्यक्त केला. असेच समाजोपयोगी कार्य सामाजिक संघटना, सामाजिक कार्यकर्त्यांनी करावी, अशी अपेक्षा या प्रसंगी करण्यात आली.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पाहत राहा B C N news channel.